मी ही थोडक्यात संस्थेची माहिती सांगितली आहे. बाकी आपल्याला माहिती अहवालात पाहू शकता. धन्यवाद.
मला जे करता येत नाही ह्याची भरपाई मी कशी करू शकते ह्याचा मी विचार केला पाहिजे. आणि ह्याच्यासाठी त्यांनी एका पियानिस्टचं उदाहरण दिलेलं आहे. अल्बर्ट श्वाइट्झर नावाचे एक खूप गाजलेले पियानिस्ट होते, मोठे सोशल वर्कर होते जर्मनीचे, आणि त्यांना पार्किन्सन्स झाला आणि लोकांना असं वाटलं की आता पियानो कॉन्सर्ट त्यांचे बंद होणार, कारण बोटं आपली हलतात. पण या माणसाने काय केलं की पियानोवर हा माणूस त्याच धून शिकला ज्याच्यामध्ये त्याचे बोट हलण्याची गरज होती आणि त्यांचे पियानो कॉन्सर्ट जे आहेत ते चालू राहिले. तर अशी आपल्या आजारावर त्यांनी मात केली. एका फ्रेंच लेखकांनी म्हटलं आहे की वृद्धत्वामध्ये फक्त पांढरे केस, सुरकुत्या न दाखवणे, स्वतःला खूप उशीर झाला आहे आणि माझा खेळ संपला आहे आणि आता मला नवीन पिढी नव्या पिढीसाठी जागा रिकामी केली पाहिजे असा नसून वृद्धत्व ह्याच्या पलीकडे आहे. फक्त शरीराची दुर्बलता नव्हे तर आत्म्याची उदासीनता हा खरा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे त्यांनी म्हटलं आहे की शारीरिक किंवा बौद्धिक जी शारीरिक किंवा मानसिक दुर्बलता ह्यांची भीती वाटत नाही, एका लेखकाने म्हटलं आहे. पण दोन गोष्टींची भीती वाटते की भूतकाळामध्ये मी काय केलं ह्याच्या फुशारक्या मारणं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तरुणांमध्ये दोष काढणं. हे मला अवॉइड करायचं आहे आणि ते जर मी केलं तर नक्कीच युवा पिढीबरोबर मला संबंध चांगला जुळवता येईल. ओके, तर हे यशस्वी वृद्धत्वाबद्दल नवीन शिकणं ह्याच्याने नक्कीच फायदा होऊ शकतो. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्याकडनं, युवा पिढीकडनं मला काहीतरी शिकायचं असेल आहे अशी जर मानसिकता आपण ठेवली तर नक्कीच ह्याचा फायदा होऊ शकतो. परत जवळजवळ हजार लोक जे यशस्वी वृद्ध यशस्वीरित्या वृद्ध होत होते अशा लोकांचा अभ्यास केला आणि परत त्यांना तीन घटक समोर आले. सगळ्यात पहिला घटक म्हणजे हार न मानण्याची वृत्ती ही महत्वाची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काहीतरी दुसऱ्यांसाठी करण्याची इच्छा, आणि तिसरं म्हणजे काहीतरी आध्यात्मिक इंटरेस्ट. अशा तीन महत्वाच्या गोष्टी आहेत. तर हार न मानण्याची वृत्ती जशी आपण बघितली की बकुल चटर्जीची होती की कुठल्याही वयाला हे करायचं, त्या म्हणजे सत्याऐंशी वर्ष हे करायचंच, तर ही जर मानसिकता असेल तर नक्कीच आपलं वृद्धत्व सुसह्य आणि यशस्वी होऊ शकेल. आणि ह्याच्याबद्दलच एक छोटीशी कविता तुमच्या समोर म्हणते आणि माझं बोलणं पूर्ण करते की लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर सौ बार फिसलती है. मन का विश्वास रगों में साहस भरता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना ना अखरता है. मेहनत उसकी बेकार हर बार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. डुबकियां सिंधु में गोताखोर लगाता है, जा जा कर खाली हाथ लौट कर आता है. मिलते न सहज ही मोती गहरे पानी में, बढ़ता दूना विश्वास किसी हैरानी में. मुट्ठी उसकी खाली हर बार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक न सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़ मत भागो तुम. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं.
माझ्या जुन्या आठवणी ताज्या झाली ही कविता होती.